मी आणतो बेटा, काय काळजी करू नको.
हा, आपण ज्यांनी मारलंय ना त्यांना बघतो रात्री. हा, रात्री
सर्व काही करायचं, सर्व काही करतो तपासाचं, टेन्शन घेऊ नका. तुम्ही सांगितलं ना.
तो युवराज त्याच्या शेतात होता. युवराज सोपान कोळी आणि शेळगावचे भरत, त्यांचं पूर्ण नाव नाही माहीत आपले.
तिन्ही बापले.
भरत हॉटेलवाले तिघी बापले काही त्यांना मारलं बुवा कानासवाडा शहरात.
कशावरून वाद होता?
कशावरून बुवा गेला असेल त्याच्या हॉटेल जेवणात फांगाले, याच्यावरून त्यांचा संध्याकाळी वाद वाढेल होता बुवा.
तुम्ही घटना काय बघितली आज नेमकी?
मा सामने गेले, गाव मारले बुवा.
काय होते गाव?
गाव चापर होता, काही एक चाकू होता.
भरत पाटील यांनी तिन्ही बापलेकांनी येऊन जीवितहानी केलेली आहे. त्यांचा वाद त्यांनी संध्याकाळी तिन्ही बापलेकांनी येऊन त्यांचे टँकर फोडले, त्यांच्या कोठ्या फोडल्या, त्यांचे पत्रांची शेड फोडण्याचा प्रयत्न केला.
पण हे सगळं कशामुळे झालं, कारण काय?
कारण त्याला हे हॉटेलवर एक रोजी झालं तेव्हा त्यांनी त्यांचा म्हणजे वादच काही होता नाही तसा बा. त्यांनी बा तिन्ही बापले येऊन यांना धमकावायचे ते.